नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने काहीच दिवसांपूर्वी वीण दोघातली ही तुटेना आणि तारिणी या दोन मालिकेंसाठी त्यांच्या तीन जुन्या मालिकेंची वेळ बदलली होती. यामध्ये लाखात एक आमचा दादा ही मालिका आठ वाजता, तर सावळ्याची जणू सावली ही मालिका साडेसहा वाजता आणि पारू ही मालिका सात वाजता प्रसारित केली जाते. परंतु या वेळेत आता आणखी एकदा बदल करण्याची दाट शक्यता आहे. नाशिकमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमावेळी तुला जपणार आहे या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांसमोर दाखवल्याचं झी मराठी वाहिनीने शेअर केलं आहे. मात्र या फोटोमध्ये तुला जपणार आहे या मालिकेची वेळ सायंकाळी साडेसहा वाजता अशी नमूद करण्यात आली आहे. हा फोटो वाहिनीच्या अधिकृत अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुला जपणार आहे ही मालिका रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली जाते. पण आता तुला जपणार आहे फोटोच्या प्रोमोवर साडेसहाची वेळ आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता सावळ्याची जणू सावली ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे अनेकांनी कमेंट करत म्हटले आहे की तुला जपणार आहे ही मालिका साडेसहा वाजता दिसत आहे, अशी सारखी सारखी वेळ तुम्ही का बदलता? आता सावळ्याची जणू सावली ही मालिका कधी दाखवणार, असे प्रश्न प्रेक्षकांनी झी मराठी वाहिनीला विचारले आहेत. तर झी मराठी पुन्हा मालिकेच्या वेळेत बदल करणार याची दाट शक्यता दिसत आहे. तर मंडळी, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.